बीडमधील गुन्हेगारी नियंत्रित करण्याच्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी थेट भूमिका घेतलेली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी आक्रमक भूमिका घेत समाज विघातक कृत्य करणाऱ्या व्यक्तींना हजर राहण्याचे आदेश दिले आणि पोलीस स्थानकात बोलवून या ऐंशी जणांना थेट तंबी दिलेली आहे. याची दृश्य आपण पाहतोय. समाजामध्ये विविध प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या या ऐंशी जणांना लाईन हजर करण्यात आलं, म्हणजेच एका रांगेत उभं करण्यात आलं आणि पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही, अन्यथा कठोर कारवाई होईल असा कडक इशारा दिला आहे.
S P sir Navneet Kanwat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील ऐंशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना एस पी ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल.